प्रकाशन, सदर प्रकाशन सन्मान्य सदस्यांना पेन ड्राईव्हद्वारे देण्याची व्यवस्था सदस्यांच्या हजेरीपटाच्या ठिकाणी करण्यात आली आहे तसेच सदर प्रकाशन महाराष्ट्र विधानमंडळाच्या व शासनाच्या संकेतस्थळावरून देखील उपलब्ध करून देण्यात येईल महाराष्ट्राची आर्थिक पाहणी दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस हे प्रकाशन सभागृहासमोर ठेवण्यात आले सदर प्रकाशन सम सन्मान्य सदस्यांना पेन ड्राईव्हद्वारे देण्याची व्यवस्था सदस्यांच्या हजेरीपटाच्या ठिकाणी करण्यात आली आहे तसेच सदर प्रकाशन महाराष्ट्र विधिमंडळाच्या व शासनाच्या संकेतवरून उपलब्ध करून देण्यात येईल विधानसभेने संमत केलेल्या विधेयकांना विधानपरिषदेची संमती व दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाल्या ते जाहीर करणे <coughs> <coughs> विधानसभेने संमत केलेल्या विधेयकांना विधानपरिषदेची संमती व दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळा मिळाल्या सं, संबंधीची यादी सचिव वाचून दाखवतील ओ खालील विधेयके विधान परिषदेने कोणत्याही सुधारणेशिवाय संमत केली सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सात नऊ व दहा खालील विधेयके विधान परिषदेने कोणत्याही शिफारशी शिवाय परत केले सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक क खालील विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाली सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधानसभा विधेयक क्रमांक तीन चार सहा सात आठ नऊ व दहा सभाध्यक्षांची तालिका नामनिर्देशित करणे मी महाराष्ट्र विधानसभा नियम आठच्या पोटनियम एक अन्वय खालील सदस्यांची सभाध्यक्षाच्या तालिकेवर नामनियुक्ती करतो श्री कालिदास कोळंबकर विधानसभा सदस्य श्री संजय शिरसाट विधानसभा सदस्य श्री अमित अमीन पटेल विधानसभा सदस्य श्री किरण लहामटे विधानसभा सदस्य श्री समाधान नवताडे विधानसभा सदस्य सन्मान्य सदस्यांना याची कल्पना आहे की विधान परिषद सभागृहाचे खालील पाच सन्मान्य सदस्य दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी निवृत्त झाले आहेत श्री सुरेश धस श्री प्रवीण पोटे पाटील श्री रामदास आंबेडकर श्री नरेंद्र दराडे श्री विल विप्लव बजोरिया या सन्मान्य सदस्यांना निरोप देण्यासंबंधीचा कार्यक्रम मध्यवर्ती सभागृह येथे आज दुपारी तीन वाजता आयोजित करण्यात आला सर्व आहे सर्व सदस्यांनी या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहावे अशी विनंती आहे तसेच वातानुकूलित उपाग्र उपहारगृहात येथे अल्प पहार व चहापानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे या कार्यक्रमास देखील उपस्थित राहावे मी पुढील प्रमाणे शोक प्रस्ताव मांडतो श्री पांडुरंग निवृत्ती पाटील चडोळीकर विधानसभा सदस्य श्री प्रतापराव बाबूराव भोसले माजी विधानसभा सदस्य व माजी मंत्री श्री गंगाधर सुखदेवराव गाडे माजी राज्यमंत्री सर्वश्री त्र्यंबक पांडू पांडुरंगराव कांबळे दगडू यशवंतराव गलंडे डॉमनिक जॉन गोन्साल्विस विश्वास कृष्णराव गांगुर्डे गंगाराम पोष्टी ठक्करवाड माजी विधानसभा सदस्य यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अतीव्र दुःख व्यक्त करते नहीं है। श्रीमती मीनाक्षी श्रीमती मीनाक्षी प्रभाकर पाटील माजी विधानसभा सदस्य व माजी राज्यमंत्री कैलासवासी पांडुरंग निवृत्ती पाटील यांचा जन्म सहा जानेवारी एकोणीसशे त्रेपन्न रोजी कोल्हापूर जिल्ह्यात करवीर तालुक्यातील सडोली येथे झाला त्यांचे शिक्षण पदवीपर्यंत झाले होते कैलासवासी पाटील यांनी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक निवृत्ती खरेदी विक्री संघाचे संस्थापक राजीवजी सहकारी सुदगिरणी तसेच श्रीपतराव दादा सहकारी बँकेचे संस्थापक संचालक म्हणून उत्तम कार्य केले होते त्यांनी न्यू इंग्लिश मीडियम स्कूलची स्थापना करून गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय केली होती कैलासवाटी पा, कैलासवासी पाटील सन दोन हजार चार व सन दोन हजार अकरा मध्ये दोन हजार एकोणीसमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते विधिमंडळाच्या अनेक समितींवर त्यांनी कार्य केले होते अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे से गुरुवार दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले कैलासवासी प्रतापराव बाबुराव भोसले यांचा जन्म पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे चौतीस रोजी सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील भुईज येथे झाला त्यांचे शिक्षण सातवीपर्यंत झाले होते कैलासवासी भोसले यांनी किसनवीर सातारा सहकारी साखर कारखाना तसेच सातारा भूविकास बँकेचे संचालक म्हणून उत्तम कार्य केले होते त्यांनी जनता शिक्षण मंडळाची स्थापना करून वाई येथील गरीब गरजू विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय केली होती धोम धर धरणग्रस्तांच्या पुनर्विकास पुनर्वसन कार्यात त्यांनी सिंहाचा वाटा उचलला होता कैलासवासी प्रतापराव भोसले हे सन एकोणीसशे सदुसष्ट एकोणीसशे बहात्तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर व एकोणीसशे ऐंशी मध्ये सातारा जिल्ह्यातील वाई मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते त्यांनी सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे ऐंशी या कालावधीत ग्राम विकास व पुनर्वसन खात्याचे राज्यमंत्री तर एकोणीसशे त्र्याऐंशी ते सन एकोणीसशे पंच्याऐंशी या कालावधीत ग्राम विकास खात्याचे मंत्री म्हणून कार्य केले होते ते सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी एकोणीसशे एकोणनव्वद एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये लोकसभेवरही निवृत्त निर् निर्वाचित झाले होते विधिमंडळाच्या तसेच सदस्यांच्या अनेक वि विध विधी विधानमंडळाच्या तसेच संसदेच्या अनेक समितींवर त्यांनी कार्य केले होते अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे रविवारी दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले कैलासवासी मीनाक्षी प्रभाकर पाटील यांचा जन्म तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी रायगड जिल्ह्यात कर्जत तालुक्यातील बडवळे येथे झाला त्यांचे शिक्षण एम एस पर्यंत झाले होते कैलासवासी पाटील यांनी आंबेपूर ग्रामपंचायतीच्या सरपंच म्हणून आपल्या राजकीय कार्याला सुरुवात केली रायगड जिल्हा परिषदेच्या त्या सदस्या होत्या त्यांनी कोकण एज्युकेशन सोसायटीच्या संचालिका म्हणून उत्तम कार्य केले होते रायगड जिल्ह्यातील अनेक माध्यमिक उच्च माध्यमिक तंत्रशिक्षण तसेच महाविद्यालयीन संस्थांच्या विकासात त्यांचा मोलाचा वाटा होता शेतकरी शेतमजूर यांच्या पाल्यांना शिक्षणाच्या सोयी उपलब्ध व्हाव्यात यासाठी त्यांनी विशेष योगदान केले हो दिले होते कैलासवासी पाटील यांनी रायगड सहकारी भूविकास बँकेच्या सदस्या रायगड बाजार सहकारी गृहभंडार तसेच पंतकृती नागरिक पथसंस्थेच्या संचालिका म्हणून उत्तम कार्य केले होते रायगड जिल्हा पत्रकार संघाच्या त्या काही काळ अध्यक्षा होत्या शेतकरी कामगार पक्षाच्या अनेक आंदोलनात त्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता त्यात त्यांना कारावासही झाला होता पाटील सन एकोणीसशे पंच्याण्णव एकोणीसशे मध्ये अलिबाग मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आल्या होत्या त्यांनी नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णव ते जून दोन हजार दोन या कालावधीत मत्स्य व बंदरे खात्याचे राज्यमंत्री म्हणून उत्तम कार्य केले होते अशा या ज्येष्ठ समाजसेविकेचे शुक्रवार दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी निधन झाले कैलासवासी गंगाधर सुखदेवराव गाडे यांचा जन्म एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी अमरावती येथे झाला त्यांचे शिक्षण एम ए पर्यंत झाले होते कैलासवासी गाडे यांनी सन एकोणीसशे एकोणस मध्ये रिपब्लिकन स्टुडंट्स फेडरेशन ऑफ इंडियाची स्थापना करून विद्यार्थ्यांना करण्याचे कार्य केले मराठवाडा विद्यापीठ नामांतर चळवळीत त्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता बाणीच्या काळात त्यांनी कारावास सोसला होता कैलासवासी गाडे काही काळ औरंगाबाद महानगरपालिकेचे सदस्य होते त्यांनी औरंगाबाद महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे सभापती म्हणून उत्तम कार्य केले होते और मधील अनेक सामाजिक संस्थांची त्यांचा निकटचा संबंध होता त्यांनी नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णव ते एप्रिल 2000 हजार या कालावधीत राज्य मंत्रिमंडळात पर्यटन खात पर्यटन खात्याचे राज्यमंत्री म्हणून कार्य केले होते अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे शनिवार दिनांक चार मे दोन रोजी दुःखद निधन झाले कैलासवासी त्र्यंबक पांडुरंगराव कांबळे यांचा जन्म पाच जानेवारी एकोणीसशे पंचेचाळीस रोजी लातूर जिल्ह्यात शिरूर अनंतपाळ तालुक्यातील जवळगाव जवर... जवर... येथे झाला त्यांचे शिक्षण बी पर्यंत झाले होते कैलासवासी कांबळे यांनी सुरुवातीस ग्रामसेवक म्हणून नोकरी केली होती त्यानंतर एस टी महामंडळात काही काळ सेवा केली त्यांनी महाराष्ट्र राज्य एस टी मजदूर सभेच्या बीड विभागाचे सहचिटणीस म्हणून काम केले होते त्यांनी बीड जिल्हा महाराष्ट्र युवक परिषदेचे खजिनदार महाराष्ट्र मातंग समाज संघटनेच्या केंद्रीय कार्यकारिणीचे सदस्य म्हणून उत्तम कार्य केले होते मातंग आणि दलित समाजाच्या विकासासाठी त्यांनी विशेष योगदान दिले होते कैलासवासी कांबळे सन एकोणीसशे ते सन दोन मध्ये लातूर जिल्ह्यातील हेर मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते विधान विधिमंडळाच्या अनेक समित्यांवर त्यांनी कार्य केले होते अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे शनिवार दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले कैलासवासी दगडू यशवंतराव गलंडे यांचा जन्म तेरा एप्रिल एकोणीसशे चौतीस रोजी हिंगोली जिल्ह्यात बाभुळगाव येथे झाला त्यांचे शिक्षण एच एस सी पर्यंत झाले होते कैलासवासी कलंडे यांनी बाभुळगाव ग्रामपंचायतीचे सरपंच परभणी जिल्हा परिषदेचे सदस्य हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य बाभुळगाव विविध सहकारी संस्थेचे सचिव म्हणून उत्तम कार्य केले होते आणीबाणी विरोधी चळवळीत त्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता त्यात त्यांना कारावासही झाला होता आचार्य विनोबा भावे यांच्या भूदान चळवळीतही त्यांनी सहभाग घेतला होता कैलासवासी गलंडे सन एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये हिंगोली मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे रविवार दिना रविवार दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले कैलासवासी डॉमिनिक जॉन यांचा जन्म चौदा डिसेंबर एकोणीसशे तीस रोजी ठाणे जिल्ह्यात वसई येथे झाला त्यांचे ते शिक्षण बी ए पर्यंत झाले होते कैलासवासी के, गोन्साल्विस यांनी वसई पंचायत समितीचे सदस्य तसेच ठाणे जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून कार्य केले होते त्यांनी बंगाली सोसायटीचे संस्थापक संचालक बॅसिन कॅथलिक बँकेत बसिन कॅथलिक बँकेचे संचालक म्हणूनही कार्य केले होते ग्रेश आ, ग्रेशर्स हॉस्पिटलचे चे ते काही काळ विश्वस्त होते पिंगरी सोसाइटी साधना भंडार साधना सहकारी पतपेडी व पैन मार्केटिंग ट्रस्ट से ते संस्थापक अध्यक्ष होते मवी कुलकर्णी ट्रस्ट व लोकसेवा मंडळाचे सचिव म्हणून त्यांनी कार्य केले होते वसईमधील अनेक सामाजिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता कैलासवासी गोंचालवीस सन एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये महाराष्ट्र विधानसेव सभेवर वसई मतदारसंघातून निवडून आले होते अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे रविवार दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले कैलासवासी विश्वास कृष्णराव गांगुर्डे यांचा जन्म सतरा मे एकोणीसशे सेहेचाळीस रोजी पुणे येथे झाला त्यांचे शिक्षण डी एम ई ईडी पर्यंत झाले होते कैलासवासी गांगुडे यांची भीमाई एज्युकेशन सोसायटीची स्थाप यांनी भीमाई एज्युकेशन सोसायटीची स्थापना करून गोर गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय केली त्यांनी रुपी कोऑपरेटिव्ह बँक श्रमिक नागरी सहकारी पतसंस्था तसेच त्रिवेणी सहकारी ग्राहक संस्थेचे संचालक म्हणून उत्तम कार्य केले होते त्यांनी प्रणोती महिला नागरिक सहकारी पतसंस्थेचे सल्लागार म्हणून कार्य केले होते ते काही काळ पुणे महानगरपालिकेचे सदस्य होते पुणे महानगरपालिकेच्या अनेक समित्यांवर त्यांनी काम केले होते महामंडळाचे ते चेअरमन होते पुण्यातील अनेक सामाजिक संस्थांची त्यांचा निकटचा संबंध होता कैलासवासी गांगुर्डे सन एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पर... पर्वती मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे गुरुवार दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले कैलासवासी गंगाराम पोष्टी ठक्करवाड यांचा जन्म सहा जून एकोणीसशे त्रेचाळीस रोजी नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील कासाळी येथे झाला त्यांचे शिक्षण एम एस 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 सी पर्यंत झाले होते कैलासवासी ठक्करवाड यांनी कासारळी ग्रामपंचायतीचे सरपंच बिलोली पंचायत समितीचे सभापती नांदेड जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून उत्तम कार्य केले होते त्यांनी नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक म्हणूनही कार्य केले होते श्री गणेश शिक्षण संस्थेचे स्थापना करून त्यांनी बिलोली तालुक्यातील गोर गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय केली होती कैलासवासी ठक्करवाड सन एकोणीसशे नव्याण्णव मध्ये नांदेड जिल्ह्यातील बिलोली मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे गुरुवार दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले सन्मान्य सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोक प्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे शोक प्रस्ताव संमत करण्यात आला आहे प्रस्तावाची एक प्रत व पत्र विधिमंडळाचे शोकाकुल कुटुंबीयाकडे पाठवण्यात येईल सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता सभागृहाची बैठक भरेल